होतं. मी सुद्धा या मतदारसंघामध्ये पिंपळगाव कुठे असू द्या, परळी दसरथे असू द्या आणि त्याच्यानंतर कोटा असू द्या, ही तिन्ही बंधारे मंजूर केले. उद्या त्याची वर्क ऑर्डर होणार आहे. आणि दहा वर्ष भाषणात फक्त लोकांना सांगून फक्त लोकांची दिशाभूल करण्याचं काम त्या माध्यमातून केलेलं आहे. नंतर काळ आला कुठे निघू सर, पूर्ण सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागली. मी गजानन सवंडकर, विश्वनाथ भेगडे, बेंडे चार पाच जण उमेदवार म्हणून उभं टाकलो. आम्हाला त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की बाबा की तुम्ही आता निवडणुकीमध्ये उभं टाका. सन्माननीय चेअरमन साहेब आमच्या घरी येऊन बसले आणि रंगा मामा तुमच्या विरोधामध्ये आम्ही तुमच्या जावयाला उभं केलं. ते फक्त आमचं त्यांच्यावर प्रेम होतं रामबाबांना. त्या निवडणुकीमध्ये त्यांनी सांगितलं आता मला लाखरीची निवडणूक लढवायची आणि मला या कारखान्याचा चेअरमन व्हायचं राजू. मी म्हणलं निश्चित साहेब, मागच्या वीस वर्षापासून तुम्हाला मोठं करण्यासाठी आम्ही काम केलेलं आहे. प्रकाशराव, मी त्याला सांगितलं की निश्चित आम्ही तुमच्या सोबत राहतो. नाही नाही म्हणले ते, तुम्हाला या पॅनलमध्ये उभं टाकावं लागतंय. मी म्हणलं माझ्या गावात कारखाना आहे, मागच्या पाच वर्षामध्ये तुम्ही ज्या गोष्टी सांगितल्या होत्या त्या पूर्ण केल्या नाहीत. लोकांचा माझ्यावर विश्वास उडू देऊ नका, कारण मी लोकांच्या पायाकडे पाहून राजकारण करणारा कार्यकर्ता आहे. तुम्ही मोठे लोक आहेत आणि तुम्ही त्या बाबतीमध्ये ऐकणार नाहीत. मग तुम्ही त्यांना सांगितलं. नंतर निवडणूक झाली, शेती विभागाची बैठक लागली. आम्ही म्हणजे या विभागातला ऊस सुद्धा गेला पाहिजे, कारण निवडणुकीमध्ये लोक तुमच्या अंगावर येत होते. त्यावेळेस सगळी जबाबदारी आम्ही स्वतःच्या अंगावर घेतली. आम्ही तिथे सांगितलं की बाबा ऊस जर लावायचा असला तर दोन कारखान्यामध्ये जवळपास तीनशे तीनशे रुपयाचा फरक आहे. मग या कारखान्याच्या बाबतीमध्ये जर या विभागातील शेतकऱ्यांना दोन एकर ऊस लावला तर एक एकर तरी पूर्ण लावला पाहिजे. पण धाराशिव कारखाना चालण्यासाठी पूर्ण कारखान्याला ऊस आलेला नाही. आम्ही स्वतः पाच जण आम्ही एका विचाराचे संचालक त्या सभागृहामध्ये होतो. तर त्यांनी सांगितलं की टेंभुर्णी पासून ते बाकीचे सगळे गाव एका जीबी मध्ये मागल्या आपण धाराशिवला जोडलेले आहेत. आणि मग आपण मी त्यांना सांगितलं, मग तुम्ही आम्हाला भाषण कशाला करायला लावलं प्रभूला? तुम्ही आम्हाला लोकांसमोर का लावलं? तुम्ही आमच्या लोकांसमोर आम्हाला म्हणा लावलं की नाही आपण या विभागातला ऊस आणू म्हणून मतदान घेण्यापुरतं आम्हाला खोटं ठरवण्याचं काम तुम्ही केलेलं. सगळे लोक त्यावेळेस तुमच्या अंगावर येत होते. त्यावेळेस आम्ही प्रत्येक बाजू वार्षिक सर्वसाधारण सभेची असू द्या, मतदानाची असू द्या, स्वतःच्या अंगावर घेऊन आम्ही तिथे काम करायचा प्रयत्न केला. पण त्यांनी राजकारणामध्ये लोक म्हणतात की सगळ्या माणसाला पुत्रप्रेम खूप मोठ्या प्रमाणावर येत होतं. मला आठवत आहे की जवळा बाजारमध्ये एकदा काहीतरी भांडणं झाले होते आणि त्यावेळेस मुनी पाटलानं त्यांच्या मुलाची बाजू घेतलेली होती. दुसऱ्या एका दोन ठिकाणी त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं होतं, राजू या राजकीय लोकांना पुत्रप्रेम होतो येते म्हणून. आज मला मला एवढंच सांगायचंय की मग धाराशिव कारखाना विकत घेतोस, तुम्हाला कोणतं प्रेम आठवलं होतं?
अहो, राजकीय नेत्यानं ज्यावेळेस आपल्या मतदारसंघामधून तुम्ही आम्ही सगळ्यांनीच एकदा नरसिंह कारखाना तिथं किरायानं चालविण्यासाठी घेतला होता, त्याच्यानंतर तो कारखाना फौजिया खान जे आता राज्यसभेचा खासदार आहे त्यांनी विकत घेतला होता. आणि तो विकत घेतल्यानंतर आजचं भाषण त्यांनी ऐकलं पाहिजे, कारण आजचं भाषण त्यांनी समजा जर ऐकलं तर निश्चित त्याचे डोळे उघडल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी तिथं सांगितलं होतं मी सहकारातला कार्यकर्ता आहे. फौजिया खान मॅडमने त्यांना बोललं आणि सांगितलं की माझ्या मुलीच्या कार्यक्रमाला या म्हणून त्या मुलीच्या कार्यक्रमाला ते म्हणजे राजू मी कसा जाऊ, मी सहकारातला कार्यकर्ता आहे, मी खाजगी कारखान्याच्या मुलीच्या कार्यक्रमाला जाऊ शकत नाही. आणि आम्ही मागच्या वर्षी पूर्णा कारखान्याच्या प्रचाराला फिरत होतो, तिथून राजू म्हणजे आपल्याला लवकर जावं लागतंय. म्हणजे कुठं जायचं, बाराशिवच्या मुलीचा कार्यक्रम आहे म्हणले. आणि तुम्ही म्हणलं ते कारखान्याचं खाजगी आहे, तुमचा काय संबंध आहे? नाही नाही म्हणले, बोलायचं एक असते, वागायचं एक असते, करायचं एक असते. असे मंडळी राजकारणात येत असतील तर तुम्ही आम्ही सगळ्यांना तिथं ध्यान लक्ष ठेवलं पाहिजे. आज सामान्य माणसाची जी काही प्रश्न आहेत त्या प्रश्नासाठी मी पाच वर्ष सातत्यानं झगडत आहे. आज या मतदारसंघामध्ये याच्या अगोदर चाळीस वर्ष झालं, पन्नास वर्ष झालं तुम्ही सगळेजण मतदान करतात. तुम्ही सांगा की कोरोनाच्या काळात यांनी कुठं होते राजकीय लोक? आज निवडणूक आणि कधी त्यांचा एक रुपयाचा फायदा न करणारी माणसं यांनी कधीतरी आतापर्यंत आपल्या मतदारसंघामध्ये एखाद्या माणसाला तरी कुठे देव देवताला नेलं का? तुमच्या घरच्या कुटुंबातील माणसाला तरी नेऊ शकलेत का हे लोक? आज आपण बघत असाल की दहा तेरा हजार ऑपरेशन आपण केले. मला साडेतीन वर्षाचा काळ तिथं फक्त काळ भेटलाय, याने साडेतेरा लोकांची तरी तिथं दवाखान्यामध्ये कोणाला मदत केली का? रात्री दोन वाजता तुम्ही मला फोन लावू शकता. मला एवढा प्रश्न आहे ते मुंबई सर्कलमधील मंडळीला, माझा नंबर कोणाकोणाकडे त्यांना हात वरी करा फक्त इतक्या सगळ्या लोकांनी. तुम्ही केल्यावर मी फोन उचलला असेल की नाही? भरणार आहेत त्यांचा नंबर कोणाकोणाकडे? या सगळ्या गोष्टी करते. आमदार या शब्दाचा अर्थ गणेश भाऊ, आमदार या शब्दाला माणूस कार्यकर्ता म्हणून मी तुमच्या बाबतीमध्ये काम करतोय. आज फक्त फार्म हाऊसच्या दिवाणखान्यामध्ये बसून लोकांच्या टिंगल टवाळ्या करणं, फोडाफोडी करणं, षडयंत्र असणं, कोणातरी एखादा कार्यकर्ता कुठं सभापती झाला की त्याला कशा पद्धतीने काढून टाकायचं या पद्धतीने काम करणं. मला एवढाच एवढा प्रश्न विचारायचा संभाजीराव, तुम्ही आमच्या मागच्या निवडणुकीत नव्हते, तुम्ही तुमच्या पक्षामध्ये काम केलं रंगनाथराव, बाकी सगळे लोक आपल्या आपल्या पक्षामध्ये काम करत होते. मागच्या निवडणुकीमध्ये आमच्या राष्ट्रवादीचा कोणता माणूस आमच्या संघ होता? आपल्या संघ कोण होतं? शेताकडे सगळे होते, आवतावरले होते, ढोरं वरणारे पोरं होते, आणि जे इमानदार माणूस होता ते माणूस आपल्या सोबत होता. ते सैन्याचा राहू द्या, राष्ट्रवादीचा राहू द्या, भाजपचा राहू द्या, पण या मतदार मतदारसंघामध्ये आजपर्यंत त्यांनी आज स्वतःला निष्ठावंत म्हणून घेतात. याची बॉडी बघा तुम्ही, याच्या नादाचा माणूस आज तिथला विधान तालुक्याचा उपाध्यक्ष झालाय. पीजी मागच्या विधानसभेला कुठं होता?
एक आमच्या बाजूला एक मळापूर गाव आहे, तिथली मंडळी होती, त्यानं कोणाचं काम केलं? सगळं आपल्याला माहित असून सुद्धा त्यांनी मला सांगितलं राजू की तुम्ही या लोकांना पद द्या. मी त्याला तालुका अध्यक्ष केलं, मी त्यांना त्या निवडणुकीमध्ये मार्केट कमिटीमध्ये उभं केलं, एवढ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा निवडून आणायचं काम केलं. मी आजपर्यंत दांडेगावकर साहेबांनी मला जे जे शब्द सांगितलाय तिथं नाही म्हणलो नाही. याच्या पलीकडे प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून काम करायला पाहिजे. अहो तुम्ही ज्यावेळेस निष्ठावंत म्हणून घेता, हे आमचे रामबाबांना असतील काँग्रेसचं काम करत होते, काही जुनी मंडळी तिथं दत्ता बाबा बसलेले, सगळी बाकीची मंडळी बसलेले. बादल साहेबांना तिकीट भेटल्यानंतर तुम्ही अपक्ष कसं उभं राहिले हो? तुम्ही काँग्रेसमध्ये होते. सोपानराव नागरे साहेबापासून शिवाजीराव जाधव साहेबापर्यंत सगळ्या भूमिपुत्राला संपविण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. एक राजू नवघरे त्याच्या डोळ्यामध्ये खुपू लागला, आज त्याची वाट लावायसाठी त्या मतदारसंघामध्ये फिरायले. पण मला सामान्य माणसाचा प्रेम मला माहित आहे, मी लोकांसाठी काम केलेलं आहे. मी चक्रव्यूहामध्ये अडकणारा अभिमन्यू नाही, तर मी अर्जुन म्हणून त्या तिथं चक्रव्यूह तोडणारा कार्यकर्ता आहे. हे निमित्त तुम्हाला सांगतो, आज जनतेच्या हितासाठी, विकासासाठी, सुखासाठी राजू नवघरे शेवटच्या श्वासापर्यंत काम करील हे तुम्हाला वचन देतो. आणि या टेंभुर्णी सर्कलमधील सगळ्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना मी तिथे विनंती करतो, तुमचे माणसं कोणते, आपले माणसं कोणते, लोकांसाठी काम करणारे कार्यकर्ते कोणते, समाजासाठी काम करणारे कार्यकर्ते कोणते. निवडणुकीमध्ये पावसाळा जसा तिथं निघतोय, पावसाळ्यामध्ये काय येतंय बाहेर, त्या पद्धतीने निवडणुकीच्या काळात काही राजकारणी लोक बाहेर पडत असतात. त्यामुळे तुम्ही आपले कोण आणि वाईट कोण, चांगले कोण या गोष्टीच्या बाबतीमध्ये तिथं काम करसाल. काही मंडळी आता राजकारणाच्या माध्यमातून मतदारसंघामध्ये फिरायली, पण तुम्हाला सांगतो या टेंभुर्णीमध्ये येत असतानाचा रस्ता आपण मंजूर करून आणला, त्याच्याच हाताने उद्घाटन केलं आणि ते जाऊन तिथं परत साहेब म्हणाले तर राजू नवघरेचं काय काम केलं. आज मी सांगतो की आपल्या मतदारसंघामध्ये माळी समाजाचं सभागृह आपण आपल्या टेंभुर्णीमध्ये केलं, अगोदर झालं होतं का? का आपल्या मारुती मंदिरासमोर केलं होतं का? आपल्या दवाखान्यासाठी अँब्युलन्स यांनी दिली का? आपल्या मतदारसंघामधील मायमावल्यांचे पासष्ट हजार लोकांना पंढरपूरला येणे नेलं का? चाळीस वर्षापासून हे मतदान करतात, तुम्ही मतदान चाळीस वर्षापासून यायला कारखान्याच्या बाबतीमध्ये केलं, विधानसभेला केलं. मी आपल्याला विनंती करतो, पावणे पाच वर्षाचा हिशोब एकाही दिवशी मी सुट्टी न घेता, कधी ताप आली खोकला आला न म्हणता लोकांची सेवा करण्याचं काम केलेलं आहे. तुम्ही सुद्धा लोक बाकीचे मतदान बघायला आल्यानंतर याच्याकडून सुद्धा हिशोब करण्याचं काम घ्या. आज याच्यासोबत निवडणुकीमध्ये फिरणारे लोक सुद्धा तिथं सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा वसमतला मागच्या चाळीस वर्षामध्ये सेनेचा आमदार असला तरी झाला नाही, राष्ट्रवादीचा आमदार असला तरी झाला नाही, पण आम्ही निवडून आल्यानंतर कमीत कमी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसला, जवळपास पाच गावामध्ये तिथं बसलाय. ज्या महामानवाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी काल मी दोन्ही पुतळ्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याचं काम केलेलं आहे. आज सगळ्या जाती धर्मासाठी आपण काम करण्याचा प्रयत्न केलाय. निश्चित ही सगळे मायबाप जनता याही निवडणुकीमध्ये आपल्याला त्या पद्धतीने काम करून त्या पद्धतीने.